प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. आता सिद्ध हो बदलास, आता सिद्ध हो बदलास. चला मित्र हो जगूया दिल खुला, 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 दिल खुलास.
श्रोते हो नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या दिलखुलास कार्यक्रमात मी वृषाली पाटील आपलं स्वागत करते. श्रोते हो, दिलखुलास कार्यक्रमाच्या मागच्या भागात आपण कोल्हापूर येथील विभागीय कृषी संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर अशोककुमार आनंदराव पिसाळ यांच्याकडून कृषीविषयक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी कृषी विभागामार्फत करण्यात येणारे प्रयत्न तसेच राज्य शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या महत्त्वपूर्ण योजनांची माहिती जाणून घेत होतो. आजही आपण हा संवाद असाच पुढे सुरू ठेवणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
दिलखुलास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, शेतकऱ्यांसाठी आणि शेतीच्या विकासासाठी राज्य शासनाच्या वतीनं कोणकोणत्या योजना राबवल्या जात आहेत?
यामध्ये जर आपण पाहिलं तर आपलं राज्य सरकार असेल किंवा केंद्र शासन असेल, या दोन्हींच्या समावेशानं किंवा समन्वयानं शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना ह्या राबवल्या जातात. आता जवळपास सध्या जर पाहिलं तर 16-17 योजना वेगवेगळ्या आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सध्या आपण बघतोय बोलबाला सगळीकडे आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना किंवा सर्वसमावेशक पीक विमा योजना. त्यानंतर दुसरी शेतकरी महासन्मान योजना राज्यामध्ये आपल्या, किंवा पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजना ही केंद्रामध्ये. त्याचबरोबर महाDBT म्हणजे मागेल त्याला शेततळे, अवजार, यंत्र, त्या त्या शेतकऱ्याची गरज जी असेल त्याप्रमाणे त्याने त्या योजनेमध्ये सहभाग घेतला तर मागेल त्याला प्रत्येकाला हे अशा प्रकारे अनुदान हे दिलं जातं. दुसरं, आपल्याकडे पूर्वी रोजगार हमी योजना जी होती त्याचंच रूपांतर आता महाराष्ट्र राज्य किंवा महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना MREGS असं म्हटले, आणि त्याचं हे यंदाचं अमृत महोत्सवी वर्ष म्हणून याच्यामध्ये फळबाग वृक्ष लागवड किंवा फुलपीक लागवड ही याच्यामध्ये केली जाते. त्याबरोबरच शेतकरी अपघात, ज्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना आहे. त्याबरोबरच मगाशी मी आपल्याला म्हणलं तसं नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना किंवा पंजाबराव देशमुख जी नैसर्गिक शेती योजना ती आहे. मुख्यमंत्री कृषी आणि अन्न प्रक्रिया योजना, कारण नुसतं पिकवलं असं नाही, पण ते पिकवलेलं जे अन्न आहे त्याचा वापर करायचा झाला तर त्याच्यावर काढणी पश्चात तंत्रज्ञान करण्यासाठी ही अन्न प्रक्रियेची योजना आहे. त्याबरोबरच आपल्याकडे आपण पाहिलं तर पडणारा पाऊस किंवा आपल्याकडचं क्षेत्र जर पाहिलं लागवडीखालचं, जवळपास 80 ते 82% क्षेत्र हे कोरडवाहू आहे आणि त्यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजना RKVY असं म्हटलं जातं, त्यामार्फत कोरडवाहू क्षेत्र विकास, त्याबरोबरच आपल्याकडं बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन किंवा बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना हे काही आदिवासी भागासाठी आपल्याकडं केलेले आहेत.
हं. हं.
तसंच शेती म्हणजे फक्त काही पिकं असं नाही, तर शेतकरी त्याच्याकडं पशुसंवर्धनसुद्धा करत असतो.
हं.
तर त्या योजनेतून सुद्धा शेतकऱ्यांना देशी गाई किंवा म्हशी ह्या घेण्यासाठी, दूध उत्पादनाला चालना देण्यासाठी त्याचं वाटप केलं जातं.
हं. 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 हं, हं, हं.
त्याचबरोबर काही शेतकरी शेळ्या मेंढ्या हे पाळत असतात, त्यामध्ये मेंढ्या बोकड यांचंही वाटप केलं जातं. त्यामध्ये आपल्याकडच्या ज्या स्थानिक म्हणजे उस्मानाबादी, संगमनेरी अशा शेळ्या किंवा बोकड याचं वाटप केलं जातं. त्याचबरोबर आपण बघतो सध्या की कुक्कुटपालन किंवा कोंबडीपालन, मांसासाठी कोंबडीपालन अशा प्रकारे सुद्धा काही जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण अशा योजना आहेत. काही घटक जे आहेत वेगवेगळे सर्वसाधारण म्हणजे जनरल किंवा अनुसूचित जाती जमाती आदिवासी यांच्यासाठी सुद्धा 1000 मांसल पक्षी ह्याचं संगोपन अशी योजना आहे. आता या अंतर्गत पक्षी संगोपनासाठी पक्षीगृह किंवा काही मूलभूत सुविधा ह्याचंसुद्धा याच्यामधून आपल्याला सोय केली जाते. स्टोअररूम असेल, पाण्याची टाकी असेल, विद्युतीकरण असेल.
हं.
तसेच पशुधन अभियान याच्यामध्ये उद्योजकता विकास म्हणजे मी आत्ता आपल्याला म्हटलं त्याप्रमाणे शेळी मेंढी पालन, त्याबरोबरच वराह पालनसुद्धा किंवा वैरण उत्पादन हा सुद्धा एक उद्योग किंवा उद्योजकता विकास यामध्ये रोजगार निर्मिती यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना अनुदान हे दिलं जातं.
हं.
त्याचबरोबर बाहेरून आपल्याला काही अनुवंशिक किंवा उच्च उत्पादनक्षम गायी किंवा कालवडी किंवा नर वासरं निर्माण करण्यासाठी, रोजगार निर्मिती करण्यासाठी अशा योजना आहेत. दुसरी गोष्ट आपण पाहतोय की बऱ्याचशा ठिकाणी शेतकरी म्हणत असतो की आम्हाला वीज ही दिवसा द्या.
हो.
मग त्यासाठी शेतकरी आपल्याकडचं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना म्हणजे दिवसा कृषी पंपांना वीज मिळण्यासाठी आपल्याकडे असणाऱ्या शासकीय व खाजगी जमिनी याचा वापर करून या सौर योजनेमार्फत आपल्याला वीज निर्मिती ही केली जाते.
हं. हं. हं.
मग याच्यामध्ये जर ग्रामपंचायतीनं सहभाग घेतला तर एका ग्रामपंचायतीला 15 लाख अनुदान दिलं जातं. 3 एकर जमीन कमीत कमी यामध्ये आपल्याला पाहिजे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे ही जमीन हे महावितरणचं जे उपकेंद्र आहे विजेचं तिथून 5 किलोमीटरच्या आत पाहिजे.
हं. हं, हं.
शेतकऱ्याची स्वतःची सुद्धा जर पडीक जमीन असेल तर त्याचंसुद्धा एकरी शेतकऱ्याला 50,000 वार्षिक भाडं हेच दिलं जातं या योजनेचं. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला जमीन जी आहे ती 3 एकर एका ठिकाणी आवश्यक आहे.
दुसरं, आता आपल्याकडे काही शेतकऱ्यांच्याकडे विहिरी असतील, शेततळे असतील किंवा बोर असतील, परंतु त्यांना सोलार पंप ह्यासाठी सुद्धा शाश्वत जलस्रोत असणाऱ्या शेतकऱ्यांना आपल्याकडं हे सोलार पंपाची योजना दिलेली आहे, ज्याच्यामध्ये 2.5 एकरपर्यंत ज्याची शेती आहे त्याला 3 अश्वशक्तीचा, 2.5 ते 5 एकरपर्यंत आहे त्यांना 5 अश्वशक्तीचा आणि 5 एकराच्या वर 7.5 अश्वशक्तीचे सोलार पंप हे त्याच्यामध्ये दिले जातात. दुसरं, प्रत्येक तालुक्यामध्ये एक गोवर्धन गोवंश सेवा केंद्र किंवा गोशाळा हे सुद्धा अनुदानासाठी प्राप्त आहेत. अशा ह्या विविध योजना ह्या आपल्या शासनामार्फत, राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन, अशा ह्या आपल्याकडं चालू आहेत.
हो, शेतकरी आणि शेतीच्या विकासासाठी खूप चांगल्या योजना शासन राबवते. सर, शासनानं नुकतंच सतत पडणारा पाऊस ही एक नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केले. हा निर्णय नेमका काय आहे?
आता आपल्याकडं बघतो आपण 2005 साली बघितलं होतं, 2019 साली बघितलं होतं की सतत पाऊस काही काही वेळेला आपल्याला 2-2 दिवस म्हणजे 48 तासापेक्षाही जास्त पाऊस हा सतत पडलेला आहे आणि त्यामुळे नैसर्गिक आपत्ती शेतीवर सगळ्यात पहिल्यांदा येत असते. मग याचा अनुभव मागचा गृहीत धरून महाराष्ट्र शासनानं 22 जून 2023ला हा सतत पडणारा पाऊस ही एक नैसर्गिक आपत्ती असं घोषित केलेलं आहे किंवा अशा प्रकारचा GR हा काढलेला आहे. म्हणजे यामध्ये काय केलेलं आहे की एका महसूल मंडळामध्ये एक स्वयंचलित हवामान केंद्र आणि या स्वयंचलित हवामान केंद्रात 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त जर पाऊस पडला तर ती अतिवृष्टी समजून त्या त्या भागातल्या शेतपिकांचं नुकसानीचे पंचनामे करतात आणि नुकसान जर 33% जास्त असेल तर तेवढ्या क्षेत्राला विहित दरानं हा निविष्ठा ही अनुदान स्वरूपात शेतकऱ्यांना दिली जाते, म्हणजे पीक वाचवण्यासाठी हे दिलं जातं.
अच्छा.
आता हे पाहत असताना त्याच्यामध्ये काही मूलभूत निकष असे आहेत. म्हणजे पहिलं जर आपण पाहिलं तर 15 जुलै ते 15 ऑक्टोबर म्हणजे हाच काळ आपला पावसाळ्याचा काळ आणि यामध्ये या महसूल मंडळात सलग 5 दिवस प्रत्येक दिवशी फक्त 10 मिलीमीटर जरी पाऊस झाला तरी मागील 10 वर्षाचे सरासरी पर्जन्यमान पाहिलं आणि त्याच्यापेक्षा 50% आपल्याला जर हे जास्त असेल म्हणजे दीडपट असेल तर त्याला सततचा पाऊस असं पहिल्यांदा घोषित केलं जातं. दुसरं एक असं आहे की ही अशा प्रकारची पहिली कळ ही जर लागू झाली म्हणजे 10 मिलीमीटर पाऊस आणि प्रत्येक दिवशी 5 दिवस सलग, तर त्यानंतरचं पुढचं ज्याच्यामध्ये सामान्यकृत वनस्पती निर्देशांक ह्याचा निकष असा आहे की या 15 जुलै ते 15 ऑक्टोबरच्या कालावधीमध्ये जर 0.5% किंवा त्यापेक्षा कमी जर वनस्पतीची वाढ झाली तर ही कळ लागू राहते आणि 15 दिवसापर्यंत हे आपल्याला कालावधी हा जास्त याच्यामध्ये पाहिजे.
आता ही जी दुसरी कळ आहे याच्यामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं, प्रत्यक्ष पडणारा पाऊस आणि बाधित क्षेत्र ह्याचे सर्वेक्षण करून पंचनामे करण्यात येतात आणि ज्या ठिकाणी 33%पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना मदत ही अनुदान स्वरूपात देता येते किंवा ज्या ठिकाणी 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस हे निश्चित ठरवून आपल्याला सामान्यकृत वनस्पती निर्देशांक हा अतिरिक्त निकष हा त्याच्यामध्ये आपल्याला धरण्यात आलेला आहे आणि हे नुकसान भरपाईसाठी आपल्याला अनुदान हे निविष्ट स्वरूपात शेतकऱ्यांना दिलं जातं.
हां. हं. हं. अच्छा. सर, शेतमालाला बाजारपेठ मिळवून देणं, त्याचबरोबर शेतकरी ते खरेदीदार अशी मूल्य साखळी विकसित करण्यासाठी कोणते प्रकल्प राबवण्यात येत आहेत?
आता यामध्ये जर आपण पाहिलं की बऱ्याचशा ठिकाणी म्हटलं जातं की शेतकऱ्याच्या शेतमालाला बाजारपेठ मिळत नाही किंवा त्याला भाव मिळत नाही. मग यासाठी शासनामार्फत आपल्याकडं शेतकरी आठवडे बाजार ही एक संकल्पना आहे आणि दुसरं या शेतकरी आठवडे बाजारात म्हणजे शेतकरी असतील, शेतकरी गट असतील, शेतकरी उत्पादक कंपन्या असतील किंवा काही उत्पादक सहकारी संस्था असतील, ह्या त्यांच्यामार्फत थेट ग्राहकांना आपला शेतमाल विक्रीची संधी याच्यामध्ये मिळत असते.
हं, हं, हं. हां.
मग यामध्ये शेतातून थेट बाजारात येत असल्यामुळं काढण्यानंतरचं होणारं नुकसान घटतं किंवा मालाची 100% रोख स्वरूपात किंमत ही शेतकऱ्याच्या हातामध्ये पडत असते.
हं. हं. हं.
तसेच हा बाजारभाव ठरवण्याचा शेतकऱ्याला स्वतःला अधिकार आहे आणि अत्यंत कमी शेतमाल विक्री खर्च आणि ग्राहक आणि शेतकरी याच्यामध्ये सामंजस्यानं हा भाव शेतकऱ्याला थेट रोख स्वरूपात मिळत असतो.
हं.
तसेच काही जे आठवडे बाजार आहेत याच्यामध्ये ग्राहकांचा फायदा म्हणजे ताजा स्वच्छ शेतीमाल हा शेतकऱ्याकडून त्यांना उपलब्ध होत असतो. शेतकरीच स्वतः विक्री करत असल्यामुळं मालाच्या प्रतीबद्दल त्यांना चांगली खात्री आहे. शेतकऱ्याची संवाद होत असल्यामुळं ग्राहक हा शेतकऱ्यांना आपली गरज काय आहे ते सांगू शकतो आणि शेतकरी तशा प्रकारे शेतमाल निर्माण करून ग्राहकांचं समाधान करत असतो. तसेच या भाजीपाला बाजारपेठ यामध्ये महत्त्वाची आहे. त्याचबरोबर या एकाच छताखाली म्हणजे या आठवडे बाजाराखाली भाजीपाला, फळे, धान्य, कडधान्य, दूध, डाळी किंवा अन्न प्रक्रिया केलेली उत्पादनं, ग्रामीण उत्पादनं हे सुद्धा याच्यामध्ये आपण विक्री करू शकतो, ग्राहकांना त्यामध्ये आकर्षित करू शकतो आणि इलेक्ट्रॉनिक वजन काट्यामार्फत विक्री इथं होत असल्यामुळं चांगला प्रतीचा आणि योग्य असा माल हा शेतकऱ्यांना मिळत असतो.
हं. हं, हं. हं.
यामध्ये सहकार पणन विभाग किंवा महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ ह्याचं एक हे शेतकरी आठवडे बाजार असे संकल्पना किंवा अभियान हे चालू आहे.
हं. हं. हं.
तसेच आपल्याकडचं राज्य कृषी उत्पन्न व पणन अधिनियमन 1963 याच्यामध्ये सुधारणा करून खाजगी बाजार, थेट पणन, शेतकरी ग्राहक बाजार आणि कंत्राटी शेती अशी तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे.
हं.
त्याच्यामध्ये फळे, भाजीपाला ह्या सगळ्याचे व्यवहार केले जातात. बाजार आवार हा निश्चित केलेला असतो. स्पर्धा इथं निकोप आणि प्रोत्साहन शेतकऱ्यांना याच्यामध्ये दिलं जातं. आणि या शेतकरी आठवडे बाजाराच्या संकल्पनेमध्ये ग्रामीण महिला यांचा बचत गटसुद्धा सहभागी होऊ शकतो. ग्राहकांना एकाच ठिकाणी भाजीपाला सगळ्या प्रकारचा किंवा फळं, धनधान्य हे मिळत असल्यामुळं यामध्ये ग्राहकसुद्धा हा खुश असतो आणि 100% रोखीने व्यवहार, त्यामुळं फसगत याच्यामध्ये कुठं होत नाही. हा एक मूल्य साखळी विकसित करण्यातला प्रकल्प चांगला आपल्याकडं जोर धरू लागलेला आहे.
श्रोते हो, दिलखुलास कार्यक्रमात आज आपण शेतमालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी शासनाचे प्रयत्न, पीक विमा योजना, कृषी क्षेत्रातील संशोधन याबरोबरच शाश्वत उत्पादन वाढीसाठी तृणधान्यांचं उत्पादन याबाबत कोल्हापूर येथील विभागीय कृषी संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर अशोककुमार आनंदराव पिसाळ सरांकडून आपण माहिती जाणून घेत आहोत. परंतु विषयाची व्याप्ती पाहता हाच संवाद आपण पुढे असाच सुरू ठेवणार आहोत. श्रोते हो, तेव्हा पुन्हा भेटूया दिलखुलास कार्यक्रमात सकाळी ठीक 7:25. तोपर्यंत मी वृषाली पाटील आपला निरोप घेते. नमस्कार.
प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. आता सिद्ध हो बदलास, आता सिद्ध हो बदलास. चला मित्र हो जगूया दिल खुला, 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 दिल खुलास.